आपण आहोत झी चित्र गौरवच्या रेड कार्पेटवर आणि इथे माझ्यासोबत आहे सुंदर एकदम अभिनेत्री, दिसायला सुंदर, गोड आणि एकदम ॲक्टिव्ह श्वेताताई.
Thank you.
<laughs> So काय सांगशील, किती एक्सायटेड आहेस तू?
खूप खूप म्हणजे खूपच जास्त एक्सायटेड आहे, कारण हे 25वं वर्ष आहे. म्हणजे झीच्या सगळ्याच कार्यक्रमांसाठी मी एक्सायटेड असते आणि हे 25वं असल्याकारणाने ह्याच्यासाठी स्पेशल एक्साइटमेंट.
खूप जुनं नातं आहे तुझं झीसोबत, तर काय वेगळेपण तू सांगशील?
25 वर्षांचं नातं आहे, कारण मी माझं करिअर सुरू केलं 25 वर्षापूर्वी, ते झी बरोबर होतं. अल्फा मराठी होतं त्यावेळेला आणि सिने न्यूज नावाचा शो होता जो मी अँकर करत होते आणि त्यानंतर झीमध्येच त्यांच्या त्या मालिका करायला लागले अभिनेत्री म्हणून.
हां, हां.
निर्माती पण झीमध्ये, झीमुळे झालं.
हां, हां.
सो ऑफकोर्स म्हणजे
ओके, बाय the way खूप सुंदर दिसतेस, तर लुकचं क्रेडिट कोणाला देशील, काय एकंदरीत सांगशील?
नक्षी बाय अंजली हिला मी क्रेडिट देणार आहे लुकचं, कारण तिने हे अख्खी साडी ही अशी हँड पेंट केलेली आहे. हा पदर वगैरे हा असा एवढा हँड पेंटेड आहे आणि हे अख्खं हँडवर्क आहे. तर म्हणजे मला असं वाटतं हे खूप पेशन्सचं काम आहे आणि तिने ते एवढं केलं आहे, तर त्याचा मला खूप आनंद आहे. त्यामुळे आज खूपच माझ्या साडीचं कौतुक होतं, त्यामुळे मला मज्जा येते.
ओके, सो तुझं नातं फार जुनं आहे, सो त्यामुळे तुला किती असे झीचे अवॉर्ड मिळालेले आहेत सांगू शकते?
मला नॉमिनेशन झीचे खूप मिळाले, पण मनोमिलनसाठी मिळालं अवॉर्ड आणि लागीरं झालं जीसाठी मिळालं आणि बाकी बरेचसे असे म्हणजे जस्ट थोडे थोडे हुकलेत.
ओके. <laughs> तरी पहिला अवॉर्ड सगळ्यांसाठी खूप असा जवळचा किंवा प्रेमाचा असतो, तर तुझा पहिला अवॉर्ड त्यावेळेस काही?
<laughs> माझा प्रेमाचा अवॉर्ड म्हणजे लागीरं झालं जी.
ओके.
I think ती ट्रॉफी हातात धरल्यानंतर जे समाधान होतं ना, ते मला असं वाटतं माझ्या कुठलंच अवॉर्ड ते समाधान नाही दिलेलं कुठल्याच.
ओके.
त्यामुळे ते माझ्यासाठी सगळ्यात स्पेशल आहे.
सोहळ्याला येताना, अशा पुरस्कार सोहळ्याला येताना काय पॉझिटिव्हिटी घेऊन येते, त्याबद्दल काय सांगशील?
Smile.
<laughs> Okay, आणि
<laughs> Just wear your smile, that's it. हसत या, बाकी सगळं होतं.
ओके, सो आता पुढे अजून प्रेक्षकांना काय काय नवीन नवीन दिसणार आहे तुझं?
हा, हे गुपित आहे, पण दिसणार आहे नक्कीच.
<laughs> पण थोडंफार हिंट, कोणासोबत दिसणार आहे ॲटलिस्ट ते तरी?
<laughs> बापरे, खूपच पत्तेच उघडतील मी काहीही हिंट दिली तरी. पण लवकरच काहीतरी वेगळं घेऊन येते झी मराठीवरच.
एखादं हिंट नाही कोणासोबत वगैरे काही? <laughs> बरं, या पुरस्काराचं तुला काय वेगळेपण वाटतं, त्याबद्दल काय सांग?
काहीच नाही.
25वा आहेच, पण तरी.
मला 25वं तर आहेच आणि मला असं वाटतं की खूप ऑनेस्ट अवॉर्ड्स आहेत, खूप बारकाईने, खूप त्याच्यामध्ये आपलेपणा असतो. म्हणजे झीचा कुठलाही प्रोजेक्ट जेव्हा तुम्ही इवन स्टेजवरती बघता ना किंवा त्यांचे जे काही परफॉर्मन्सेस पण असतात, त्या सगळ्यामध्ये खूप छान इमोशन्स असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की ते खूप खूप कमाल आहे. म्हणजे तर फक्त एका कुठल्या तरी अवॉर्डला आलोय असं नाही होत.
25व्या तुझ्या वयामध्ये तुझं असं काही स्पेशल होतं का? काही असं काम किंवा काय?
खूप मरण काम करत होते मी. <laughs> म्हणजे मला असं वाटतं अवघाचे संसार त्या काळात चालू होतं, I guess Vadalvaat चालू होतं आणि खूप शोज माझे त्यावेळेला चालू होते.
हां. हं, हं.
तर मला एवढंच आठवतं की मी 3-3 शिफ्ट्स काम करत होते आणि मला त्याचा खूप आनंद आहे.
ओके.
मला असं आवडेल परत तीच फेज माझ्या आयुष्यात आली तर.
तरी पण जवळचं एखादं कोणतं फारच त्या वयातलं?
I think मनोमिलन नाटक त्या म्हणजे I don't know exactly त्याच, पण त्या दरम्यानी ते होतं.
हं, हं.
वादळवाट होतं, अवघाचे संसार होता प्रोजेक्ट आणि एक माझी हिंदी सिरियल होती जी झी हिंदीसाठीच होती, परिवार.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सो हे सगळे प्रोजेक्ट्स खूप जवळच आहेत.
ओके. सो शेवटचा प्रश्न, अशा सोहळ्याला येताना तू स्वतःचे ड्रेसिंग जे असतं तर ते सिलेक्ट कसं करते ड्रेसेस?
हे बघ, साडी असते, मग त्याच्यात काहीतरी एक सिलेक्ट करते, पण साडी कंपल्सरी आहे.
ओके. प्रेक्षकांना काय सांगते शेवटी?
माझ्यावर आणि माझ्या प्रोजेक्ट्सवर असंच प्रेम करत राहा आयुष्यभर. That's it.
Okay. Thank you so much. Thank you.
Thank you.